कामाख्या देवी.शक्ती, तंत्र आणि श्रद्धेची एक पौराणिक कथा. कामाख्या देवीची कथा ही शक्ती, निर्मिती आणि भक्तीची एक गहन कथा आहे, जी भारताच्या पौराणिक आणि तांत्रिक परंपरांमध्ये खोलवर रुजलेली आहे. ही कथा देवी सतीच्या आत्मत्यागाशी आणि भगवान शिवाच्या वैश्विक गर्जनशी संबंधित आहे, ज्यामुळे देशभरात शक्तिपीठांची स्थापना झाली. यापैकी कामाख्या ही सर्वात शक्तिशाली आणि महत्त्वाच्या पीठांपैकी एक मानली जाते. पौराणिक कथांनुसार प्रजापती दक्ष यांनी भगवान शिवाच्या इच्छेविरुद्ध आपली मुलगी सतीशी विवाह केला. शिवाचा अपमान करण्याच्या उद्देशाने दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केला, ज्यामध्ये त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रित केले, परंतु जाणीवपूर्वक शिव आणि सतीला निमंत्रण पाठवले नाही. तिच्या वडिलांच्या घरी यज्ञाबद्दल ऐकल्यावर सतीने तिथे जाण्याची इच्छा व्यक्त केली. भगवान शिवाला हे बिनविरोध करणे अयोग्य वाटले, परंतु सतीच्या हट्टीपणाला परवानगी मिळण्यापूर्वीच जेव्हा सती तिच्या वडिलांच्या घरी पोहोचली, तेव्हा तिच्या पती भगवान शिव यांच्याबद्दल तिला घोर अपमान आणि तिरस्कार सहन करावा लागला. या अपमानामुळे दुखावलेल्या त्याने यज्ञाच्या पवित्र अग्नीत उडी मारली आणि स्वतःला पेटवून घेतले. सतीच्या निधनाची बातमी ऐकून भगवान शिव अत्यंत संतप्त झाले आणि दुःखी झाले. त्याने आपले गण वीरभद्र पाठवून दक्षाच्या यज्ञाचा नाश केला. यानंतर शोकाकुल शिवाने सतीचे निर्जीव शरीर आपल्या खांद्यावर घेतले आणि संपूर्ण विश्वात विध्वंसक जल्लोष सुरू केला. सृष्टीला प्रलयापासून वाचवण्यासाठी सर्व देव भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सतीचे शरीराचे तुकडे केले. हे भाग, कपडे आणि दागिने जिथे पडले तिथे त्यांना पवित्र शक्तिपीठ म्हटले गेले. देवी भागवतामध्ये 108 शक्तिपीठ आहेत, देवी गीतामध्ये 72 आहेत आणि देवी पुराणात 51 आहेत. कामाख्या शक्तिपीठाचे उगमस्थान असे मानले जाते की आज आसाममधील गुवाहाटी येथे ज्या ठिकाणी नीलाचल पर्वत आहे, त्या ठिकाणी देवी सतीची योनी पडली. या कारणास्तव कामाख्या ही सर्व शक्तिपीठांपैकी सर्वात प्रमुख आणि शक्तिशाली मानली जाते, कारण ती निर्मिती आणि जीवनाचा स्रोत दर्शविते. कामाख्या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे तिथे देवीची कोणतीही पारंपरिक मूर्ती नाही. त्याऐवजी गर्भगृहात खडकाच्या रूपात योनीच्या आकाराचा कुंड आहे, ज्यामधून भूजल सतत बाहेर पडते. या योनिकुंडाची देवी म्हणून पूजा केली जाते आणि तो नेहमी फुलांनी झाकलेला असतो. AmbubachiMela आणि राजस्वाला उत्सव. कामाख्या मंदिराची सर्वात प्रसिद्ध आणि अनोखी परंपरा म्हणजे AmbubachiMela, जो दरवर्षी जून महिन्यात आयोजित केला जातो. असे मानले जाते की या दिवसांमध्ये देवी कामाख्या तिच्या वार्षिक मासिक पाळीतून जाते आणि पृथ्वी गर्भधारणेसाठी तयार असते. या काळात मंदिराची दारे 3 दिवस बंद ठेवली जातात. या दिवशी पूजा, लागवड किंवा पवित्र ग्रंथांचे पठण अशी कोणतीही धार्मिक उपक्रम केले जात नाहीत. देशभरातील तांत्रिक आणि साधू येथे एकत्र येतात आणि त्यांची साधना करतात. चौथ्या दिवशी भव्य समारंभासह मंदिराची प्रवेशद्वारे पुन्हा उघडली जातात.
भक्तांना प्रसाद म्हणून एक छोटे लाल कापड दिले जाते, ज्याला अंबुवाची वस्त्र असं म्हणतात. असे मानले जाते की हे कापड देवीच्या मासिक पाळीच्या रक्ताने भिजवलेले असते आणि अत्यंत शुभ आणि शक्तिशाली असते. कामाख्या देवीची कथा ही केवळ एक पौराणिक कथा नाही, तर ती स्त्री शक्ती, प्रजनन क्षमता आणि निसर्गाच्या शाश्वत चक्राचा उत्सव आहे. हे ठिकाण तंत्रसाधनेचे एक प्रमुख केंद्र मानले जाते आणि जगभरातील भक्त आणि साधकांना आकर्षित करते.